ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिगल कॉलेज शृंगारतळीमधील टीवायबीसीएच्या विद्यार्थिनींनी बनवले विविध ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर. रिगल कॉलेज शृंगारतळीमधील तृतीय वर्ष बीसीएच्या विद्यार्थिनींनी आपल्या अभ्यासक्रमांतर्गत विविध ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर बनवलं. यामध्ये रिगल कॉलेज शृंगारतळीतील लायब्ररी व्यवस्थापनासाठी library management system, Regal education सोसायटीच्या विविध शाखांची माहिती देणारा लाईव्ह एआय चॅटबोट, वेळणेश्वर येथील डेंटल क्लिनिकसाठी dental clinic management system, boutique management system, college management system, hotel management system, event management system व ऑनलाईन केक शॉप इत्यादी प्रोजेक्टचा समावेश आहे.
विद्यार्थिनींनी हे प्रोजेक्ट बनवण्यासाठी पायथॉन या कॉम्प्युटर लँग्वेजचा तसेच VS कोडचा वापर केला. साक्षी तोंडकर या विद्यार्थिनी बनवलेल्या कॉलेज लाईव्ह चॅटबॉट या प्रोजेक्टला DBJ महाविद्यालयामध्ये झालेल्या टॅलेंट मानिया या राज्यस्तरीय सॉफ्टवेअर प्रोजेक्ट स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. यासाठी विद्यार्थिनींना रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्या सौ रेश्मा मोरे, प्राध्यापिका सौ समीरा नरवाणकर, प्राध्यापिका सौ सोनल पाटील, प्राध्यापका अल्तपा तवसकर यांचे मार्गदर्शन लाभले. रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये BCA हा डिग्री कोर्स सुरू आहे. हा कोर्स पूर्ण झाल्यावर विद्यार्थिनींना विविध नामांकित IT कंपन्यांमध्ये तसेच शासकीय कार्यालयामध्ये system engineer, programmer, software developer, information system manager, web developer, system administrator, security analyst इत्यादी पदांवर नोकरी करण्याची संधी मिळते. शैक्षणिक वर्ष 2024-25 याकरिता महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत BCA कोर्सला प्रवेश घेण्यासाठी CET परीक्षा अनिवार्य आहे. परीक्षेसाठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख 30 एप्रिल 2024 आहे. सदर फॉर्म रिगल कॉलेज शृंगारतळी येथे मोफत भरून मिळतील. तरी या कोर्सला प्रवेश घेऊन विद्यार्थिनी IT सेक्टरमध्ये काम करण्याची संधी मिळवून आपले भविष्य उज्ज्वल करावे, असे आवाहन रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य सौ रेश्मा मोरे यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.